पवनचे पप्पा,
काय झालं अर्पिता?
अहो आता रक्षाबंधन आले.
हा, हॅपी रक्षाबंधन, हॅपी रक्षाबंधन अर्पिता ताई.
अहो अजून यायचं आहे, पण आता येईल ती सण रक्षाबंधन आहे असं मला तर वाटतंय.
ते ऍडव्हान्स मध्ये तुम्ही शुभेच्छा द्यायला लागलो होतो हॅपी रक्षाबंधन म्हणून.
होय का?
हा,
बरं, ऍडव्हान्स राहू दे तुमच्याजवळ, आम्हाला रोख लागते ज्या त्या दिवशी. पण तुम्हाला आठवण करून दिली हो, म्हणजे आले आता जवळ.
किती दिवस टायमिंग असेल तरी अंदाजे?
मी काय एवढं माहित नाही, पण मला माहिती आहे रक्षाबंधन आहे तेवढं.
आम्हाला पण माहित असतं की मग वर्षातून एकदा रक्षाबंधन येते ती.
पण गावाला जायचं प्लॅनिंग आमचं आतापासून चाललंय, ती सांगायचं होतं मला.
आले बापले, कुठं जायचं नेमकं आता?
आमच्या मम्मीच्या घरी जायचंय.
तुमच्या मम्मीच्या घरी काय काम आहे?
अहो माझ्या भावाला राखी बांधायची आहे.
मग भावालाच घ्यायची इथं बोलून.
का बहिणीने जाऊन यास काय नेहमी ठेवलाय का कुठला?
तसं नाही.
भावानंच यावं असं का आहे का? भावाला दोन बहिणी, कुणाला चार बहिणी, मग भावानं चार बहिणीकडे जास तर एका भावाकडे चार बहिणी आले, मग कुठं बिघडलं?